कोकणातील हापूस आंब्याचे पीक यावर्षी मुबलक येण्याची शक्यता. आंबा बागायतदार समाधानकारक. महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात थंडीचे प्रमाण अधिक आहे. कोकणात देखील थंडीचा कडाका वाढला असून यामुळे हापूस आंब्याला व्यवस्थितरित्या मोहर आलेला आहे. योग्य वेळी मोहर आल्यामुळे कोकणातील आंबा बागायतदार सध्या समाधानकारक आहे आणि निसर्गाकडे सध्याची स्थिती सीझन संपेपर्यंत अशीच राहावी हीच अपेक्षा करत आहे. कोकणातील हापूस आंबा हा जगप्रसिद्ध. ह्या हापूस आंब्याला मोहर येण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून कोकणातील हापूस आंबा उत्पादकांमध्ये समाधानाचे वातावरण असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आपल्या लोकनिर्धार चॅनलचे प्रतिनिधी विशाल राणे यांनी कोकणातील आंबा बागायतदारांशी खास संवाद देखील साधला. पाहूयात.
सध्या आपल्या कोकणामध्ये वाढत्या थंडीमुळे अ, जी कलम बागा आहे त्या कलम बागांना चांगल्या प्रकारे मोहर फुटलेला आहे आणि आपला कोकणचा जो आंबा, जो हापूस आंबा आहे हा संपूर्ण जगप्रसिद्ध आहे. मग हा जो सध्या मोहर वगैरे जो फुटलेला आहे तर सध्या परिस्थिती काय आहे कलम बागेची, तर त्याबद्दल काय सांगाल?
थंडीचं प्रमाण योग्य असल्यामुळे यावर्षी आंब्याला मोहर चांगल्या प्रकारे आलेला आहे. तरी सुद्धा नर तुऱ्याचा जास्त प्रादुर्भाव आहे, त्यामुळे कणीचं प्रमाण अल्प आहे आणि शिवाय चांगली स्थिती येण्यासाठी निसर्गावरतीच अवलंबून राहावं लागेल.
अ, त्याचप्रमाणे अ, ही जी अ, कण म्हणतात, जो कण आलेला असतो तो टिकवण्यासाठी आपल्या माध्यमातून कोणते प्रयत्न केले जातात?
प्रयत्न याच्यात योग्य फवारणी, योग्य वेळी त्याचं संगोपन एवढंच आपण करू शकतो, पण पुढचे हवामानावरतीच अवलंबून राहील जास्तीत जास्त.
मग अ, हे जे संपूर्ण जी फलधारणा वगैरे जी टिकण्यासाठी आहे तुमच्याकडून तर योग्य पर्याय त्यावरती केलेच जातात आणि शेवटी तुम्ही निसर्गाकडे सुद्धा प्रार्थना करता, तर निसर्गाकडे तुम्ही कोणत्या प्रकारे प्रार्थना करता?
योग्य त्या त्याला पोषक असलेलंच हवामान राहू देत एवढीच आपण प्रार्थना करू शकतो.
कोकणचा हापूस आंबा हा संपूर्ण जगप्रसिद्ध आहे आणि ह्या हापूस आंब्याचा सध्या जो मोहर येण्याचा जो प्रक्रिया आहे ती सुरू आहे, तर ह्याबद्दल आपण थोडक्यात विश्लेषण कसं द्याल किंवा ह्या मोहराबद्दल आपण एक प्रगतशील आंबा बागायतदार म्हणून ओळखले जाता, तर ह्याबद्दल थोडक्यात आपण काय सांगाल?
नमस्कार, मी मनोज आचरेकर. अं, मी आपण म्हटल्याप्रमाणे प्रगतशील वगैरे असं नाही, अं, एक सामान्य शेतकरी, आंबा बागायतदार आहे. आणि सध्याची परिस्थिती आंब्याची पाहता बऱ्यापैकी शंभर टक्के झाडांना मोहर आलेला आहे आणि समाधानकारक मोहर आहे. फक्त त्यात अं, एक फळधारणा जी अपेक्षेप्रमाणे असायची ती कमी आहे आणि त्यावरही प्रत्येकजण आमच्यासारखाच प्रत्येक शेतकरी त्यावर औषधांच्या फवारण्या, कुठे टॉनिक आणि अं, विद्राव्य खतं म्हणा, सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणा, या सगळ्या गोष्टींचा वापर करून बऱ्या प्रकार बऱ्याच अं, अ, सगळ्या गोष्टींचा वापर करून अ, फलधारणा वाढवायची आणि पॉलिनेशन म्हणजे परागीकरण वगैरे करायच्या प्रयत्नात आहेत. आणि व्यवस्थित मोहर आलाय यावर्षी हंगामाप्रमाणे, नैसर्गिकरित्या निसर्गाची सुद्धा बऱ्यापैकी साथ आहे.
अ, ह्या वर्षी जो थंडीचा जो ओघ आहे, म्हणजे जे, अ, जे आपल्या आंब्यांसाठी, जे कलम बागेसाठी जी थंडी लागते, तर तो थंडीचा जो ओघ आहे तो मध्यंतरी काही प्रमाणात विरळ झाला होता. थंडी कमी जास्त, अ, थंडीचे जे प्रमाण आहे ते कमी जास्त प्रमाणात होत होतं. मग त्याचा परिणाम हा आपल्या या, अ, आंबा बागेवरती काय होतो किंवा कशा प्रकारे होऊ शकतो?
थंडीचा परिणाम नक्कीच होतो. मुळात सुरुवातीला मोहर बाहेर निघायच्या वेळी थंडीचीच आवश्यकता असते आणि यावेळी जास्त प्रमाणात थंडी असल्यामुळे त्यात फ्रूट सेटिंग जे होतं ते थंडीमुळे थोडं म्हणजे कमी प्रमाणात होत आहे. आणि जशी थंडी हवी पण आहे तशी तिची कमी सुद्धा असणं गरजेचं आहे. थोडंफार उबदार हवामान पण आवश्यकता आंब्याला असतं, तर ते कुठेतरी आता जरा कमी होते. आणि खराब हवामान आता एक पाच सहा दिवस या आजच्या दिवसाच्या आधी पाच सहा दिवस जरा ढगाळ हवामान होतं, त्याचेही परिणाम होतात. म्हणजे खार पडणे किंवा किडे किडींचं प्रमाण वाढणे, तुडतुड्यासारख्या ज्या किंवा फुलकिडी आहेत त्यांचं प्रमाण वाढणे, या गोष्टी ढगाळ हवामानामुळे होत आहेत. आणि थंडी सुद्धा आता कुठेतरी अ तशी पाहता आंब्याच्या दृष्टीने तरी चांगलीच आहे, पण फळधारणेसाठी ती जरा जास्तच होते असा एक.
अ, नक्कीच, अ, त्याचप्रमाणे तुम्ही आता म्हणतात की, अ, जो तुरा आहे, जी फुलं येतात, मोहर येतो, तर त्यालाही थंडी पुरेशी आहे, माफक आहे आणि योग्य पद्धतीने शंभर टक्के, अ, फुलं वगैरे आहे, मोहर वगैरे आलेला आहे. फलधारणा पण, अ, साधारण व्यवस्थित आहे. पण आता ह्याच्या पुढे ज-, ज्यानंतर जशी आपली, अ, त्याच्यावरती, अ, योग्य निगराणी होणार, प-, त्याच्यानंतर फवारणी होणार, मग ह्या वर्षी साधारण, अ, पुढचं जे आहे, जो कालावधी पुढे अजून येणार आहे, अ, फळं टिकण्यापर्यंत आणि तो, अ, आपला व्यवसायासाठी मार्केटमध्ये जाण्यासाठी, मग ह्या वर्षी किती टक्क्यांपर्यंत उत्पादन निघू शकतं असं एक तुम्ही काय सांगू शकाल?
थंडीचा किती दिवस अजून वावर आहे त्याच्यावरती हे सगळं अवलंबून आहे. आणि जर जास्त काळ थंडी लांबली तर मग आंब्याच्या फलधारणेवर बऱ्यापैकी परिणाम होऊ शकतो, कमी प्रमाणात आंबा लागू शकतो, फळगळ होऊ शकते. या सगळ्या गोष्टींचा विचार करता अजून तरी सध्या अंदाज बांधता येत नाहीये तशी परिस्थिती एकंदर हवामानाच्या असल्यामुळे आम्ही सांगू शकत नाही. पण दरवर्षी एवढा नक्कीच आंबा होईल, कमी तर होणार नाही, कारण शंभर टक्के यावर्षी मोहर आलाय झाडांना. एक दोन तीन वर्षात एवढा मोहर आम्ही पण बघितला नव्हता आणि यावर्षी बऱ्यापैकी रायवळ म्हणा, ज्या जंगली झाडं आहेत ती सुद्धा बऱ्यापैकी मोहरली आहेत आणि बऱ्यापैकी परागीकरण होऊन आंबा धारणा होऊ शकते, पण थंडी लांबता कामा नये एवढंच.
जेणेकरून म्हणजे आत्ताचा जो जी परिस्थिती आहे ह्यात तुम्ही एक शेतकरी, एक आंबा व्यवसायदार म्हणून एक समाधानकारक आहात.
नक्कीच समाधानकारक आहोत, कारण शंभर टक्के फुलधारणा झालेली आहे, झाडांना बऱ्यापैकी मोहर आलाय आणि फलधारणा होईल अशी अपेक्षा आहे.
आणि ह्यामध्ये निसर्गाचंही तेवढाच हात असणं गरजेचं असतं. तर निसर्गाबद्दल थोडक्यात तुम्ही काय सांगाल की निसर्गासाठी तुम्ही एक शेतकरी म्हणून, बागायतदार म्हणून काय आव्हान किंवा निसर्गाकडे कोणतं मागणं करू शकाल?
या निसर्गाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. नैसर्गिक गोष्टींवरच सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. मोहर लागणे की आंब्याच्या बाबतीत जर आपण म्हणता म्हणायला गेलो तर मग मोहर येणं, तो टिकणं, या सगळ्या गोष्टी आपण किती फवारण्या घेतल्या, किती कीटकनाशकं, बुरशीनाशकं वापरली तरी शेवटी निसर्गावरच आपण अवलंबून आहोत. आणि निसर्गच सांभाळायचं आपल्याला तर आपल्याला आपण निसर्ग सांभाळला तर निसर्ग आपल्याला सांभाळेल, एवढीच प्रत्येकाने जाणीव ठेवून तसं वागलं पाहिजे.